हाय हॅलो, तर आज आपला मेहंदीचा सहावा दिवस आहे. तर आज आपण बघणार आहोत बेल्ट. बेल्टचा उपयोग ही ब्रायडल मेहंदीसाठी, सायडर मेहंदीसाठी, फुल हँडसाठी उपयोग होतो. तर आपण आज बघू. पहिल्यांदा चार रेषा मारून घ्यायच्या. कधी पण बॉर्डर काढ बॉर्डरला चार रेषानेच काम करायचं पहिल्या वेळेस काढताना. ह्या अशा चार रेषा मारून घ्यायच्या आणि ह्याला चेन काढून घ्यायची, आपण शिकलेले चेन. पहिलं प्रॅक्टिस करताना कधी पण स्लो काम करा, जेणेकरून तुमचं छान वर्क दिसेल. तर आपण पहिल्यांदा गोल शेपमधलं घेऊ. एक अशी लाईट रेष मारून घ्यायची, जेणेकरून ती सर्व आपले बरोबर येतील राऊंड. हे असे गोल सगळे काढून घ्यायचे. ह्या गोलची पण प्रॅक्टिस करायची, जेणेकरून सुंदर गोल आलं तर तुमची बॉर्डर लाईन ही खूप छान दिसणार आहे. हे अशा प्रकारे. आता नंतर ही मधली लाईन भरून घ्यायची.
हे अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये प्रत्येक राऊंडमधला मधला एक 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 आड करून राऊंड भरून घ्यायचा. सगळ्यात सोपी स्ट्रिक. जर आठवत नसेल तर हा बेल्ट काढायचा. मी आणखी शिकवणार आहे तुम्हाला आणि लक्षात कसं ठेवायचं ते बी सांगते बेल्टचं. हा एक झाला बेल्ट. याच्या खालती आणखी तीन रेषा मारून घ्यायच्या. आणि चेन घ्यायची. आणि ही मधली लाईन भरून घ्यायची, जेणेकरून ती एक छान दिसेल बॉर्डर. आपण तसंच काम केलं तर ती पूर्ण काम मर्ज होऊन जाणार, मग तेवढं छान नाही दिसणार वर्क आपलं. आता ही झाला ओचा. आता एलचा बघू आपण. तसेच चार लाईनी मारून घ्यायच्या. रेषा मारताना कोन उचलूनच काम करायचं आणि चेन काढायची. आता आता एल आकाराचा शेप असतो, लाईन मारून घ्यायची लाईट आणि याच्यात असं एल काढायचं, याच्यामध्ये एक एल, उलट एल सव्वासं एल असं, ही एल शेपमधली. आणि याच्या खालती आणखी तीन रेषा मारून घ्यायच्या.
ही लाईन भरून घ्यायची, जाड लाईन करून घ्यायची. ह्याला चेन काढून घ्यायची. अशा प्रकारे आणि ही मधलं भरून घ्यायचं अशा प्रकारे. आता हे झाला ओ एल. आता यू आकाराचा तसे चार लाईनी मारून घ्यायच्या. चेन घ्यायची, आणि यू आकाराचा शेप म्हणल्यावर हे असं द्यायचं. याच्या खाली एक लाईट रेष मारून घ्या, म्हणजे तुमचं सगळं एका शेपमध्ये येतील. त्याच्या खाली तीन रेषा मारून घ्यायच्या. अशा प्रकारे ही लाईन भरून घ्यायची, चेन घ्यायची ह्याला. ही वरची लाईन पण तशीच भरून घ्यायची.
अशा प्रकारे ओ एल यू. आता टी टी शेपचा बघू. आता जसं एलचा होता तसाच टीचा आहे. सव्वाशे टी आणि उलट टी काढून घ्यायचं आपण. याला चैनी काढून घ्यायची. आता खालती एक तीन रेषा मारून घ्यायच्या. अशा प्रकारे आणि टीचा शेप काढायचा. ही वरून टी आणि ही उलट टी, नंतर तसंच एक उलट एक सव्वासं, एक उलट एक सव्वासं काढायचं. जसं एल आपण उलट आणि सव्वासं बघितलं तसंच टी पण तसंच काढायचं. जर माझ्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि क्लासचेही तुम्हाला रोजच्या रोज जरी मिस झाला तरी तुम्हाला माझ्या चॅनेलवरती तुम्हाला बघून प्रॅक्टिस करायला येईल. Dhanashree mehandi artist नाव आहे. जर कुणाला ग्रुपमध्ये व्हॉट्सअपच्या जॉईन व्हायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करून घेईल. चेन काढून घ्यायची. जरी कुणाला काही विचारायचं असेल तर मला कमेंट्स करून विचारा, मी सांगत जाईल तुम्हाला. आता डब्ल्यूचा घ्यायचा, तसेच चार लाईनी मारून घ्यायच्या.
खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला बेल्ट शिकवत आहे, जेणेकरून तुम्हाला न बघताही बेल्ट तुम्हाला आठवतील त्या हिशोबाने. ह्याला चेन काढून घ्यायची. आणि मी मेमध्ये क्लास ऑफलाईन चालू ठेवणार आहे. ज्याला कुणाला लावायचे आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. फीस असणार आहे चार हजार, चाळीस दिवसाचा क्लास असणार आहे आणि क्लासमध्ये मेहंदी प्रॅक्टिससाठी मी देणार आहे. त्यामुळे कुणाला जर लावायचे असेल तर मला कॉन्टॅक्ट करायला लावा. खाली मी माझा नंबर मेन्शन करते. तसंच खाली तीन रेषा मारून घ्यायच्या. आणि जी अगोदर ॲडमिशन करील फीस भरून पाचशे रुपये, त्यांना मी मेहंदी किट पण फ्री देणार आहे. असं डब्ल्यू काढायचं. त्यामध्ये मी पोर्ट्रेट ते सर्व शिकवणार आहे, ब्रायडल फेस सर्व शिकवणार आहे आणि सोप्या पद्धतीने शिकवणार आहे ऑफलाईन क्लासमध्ये. डोली ती सर्व शिकवणार, सनई, चौघडा, पोर्ट्रेट. आता खूप पोर्ट्रेटचा ट्रेंड ट्रेंड आलेला आहे, ती पोर्ट्रेट पण शिकवणार आहे मी त्याच्यामध्येच. दुसरीकडे पाच सहा हजार अशी फीस आहे महिन्याची, तरी पण मी तुम्हाला माझं म मेहंदी प्रॅक्टिससाठी देऊन तुमच्याकडून मी चार हजार घेणार आहे. प्लस त्याच्यामध्ये ज्या चार जणींचे ॲडमिशन करतील त्यांना मी मेहंदी किट ही प्रोव्हाइड करणार आहे फ्रीमध्ये. त्याच्यामध्ये आपण असे डॉट बी दिले तर चालतील, जेणेकरून ती सुंदर आणखी दिसेल. ज्याला नाही द्यायचे त्यांनी नका देऊ. दोन प्रकारे ब्रॉ बॉर्डर तयार होऊन जाते.
आता व्ही शेपमधली काढू आपण. व्ही शेप तसंच चार लाईनी काढून घ्यायच्या. ज्यावेळेस हाताचं प्रेशर कमी होतं त्यावेळेस लाईन तुटती. कोनला प्रेशर चांगल्या प्रकारे दिलं की लाईन एकदम सरळ येते. चेन काढायची. आणि व्ही शेप काढून घ्यायचं. तसंच खाली पण एक लाईन घ्यायची जेणेकरून आपला व्ही शेप चांगला येईल. तीन लाईनी मारून घ्यायच्या. हे अशा प्रकारे. मग याच्यामध्ये तुम्ही थोडंसं डबल व्ही पण काढू शकतो आणि किंवा डॉट द्यायचे असेल त्यांनी डॉट पण देऊ शकतो, ज्यांना जशी आवडेल तशी. हे अशी झाली. याच्या खाली ही लाईन भरून घ्यायची. आणि चेन काढून घ्यायची. हे असे झाले. O L U T W V. जर लक्षात जरी राहत नसेल तर ही ए बी सी डीचे पा अल्फाबेट तुम्ही ध्यानात ठेवू शकता आणि ही बॉर्डर तुम्ही काढू शकता. जर कधी आठवत नसेल तर हे अल्फाबेट ध्यानात ठेवून बॉर्डर काढायची. कधी कधी आपल्याला आठवत नाही डिझाईन, आता काय काढू काय काढू, बॉर्डर कुठली घेऊ काही समजत नाही, त्यावेळेस हे अल्फाबेट ध्यानात ठेवायचे की तुम्हाला जेणेकरून ती नंतर आठवतील.
आता दुसरी बॉर्डर बघू आपण. तसंच चार लाईनी मारून घ्यायच्या. कोण चार घेतं, कोण पाच घेतं लाईनी, आता तुमच्या ह्याच्यावर डिपेंड आहे तुम्हाला किती लाईनी घ्यायच्या ती. मी तर सहसा चार लाईनीवरच काम करून घेते. चेन काढून घ्यायची ह्याला. उद्याच्या पार्टमध्ये पण आपण बेल्ट शिकणार आहोत, पण त्याच्यामध्ये थ्री डी बेल्ट शिकणार आहोत आपण. ही साधे बेल्ट झाले, आपण थ्री डी बेल्ट उद्याच्या ह्याच्यात शिकणार आहोत. आता मी वळणा वळणाच्या रेषा शिकवल्या होत्या, त्याचं त्याची बॉर्डर आपण काढणार. मी सांगितलं होतं की त्याचा उपयोग बॉर्डरमध्ये, चेक्समध्ये होतो. याचा चेक्स पण दाखवील तुम्हाला मी काढून. त्या चेक्समध्ये आपल्या राहिला आहे त्याचा घ्यायचा चेक्स. याच्यामध्ये असे डॉट देऊ शकता. हा पण खूप सोपा बेल्ट आहे, जेणेकरून तुम्हाला इझिली लक्षात राहील. ह्याला चेन काढून घ्यायची. आता याच्यामधलाच दुसरा एक वळणा वळणाच्या ह्याच्यातलाच बघू आपण. हे अशा चार लाईनी मारून घ्यायच्या. प्रॅक्टिस केल्यावर कुठलंही काम सोपंच वाटतं, पण प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं असतं आणि टाईम देणं ही आपल्या कलेला खूप गरजेचं असतं. ज्याला आवड असते तो टाईम कसा पण काढतो कामातून. चेन काढून घ्या, ही लाईन भरून घ्यायची. ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे क्लास लावचाल त्यावेळेस खूप डिटेलिंगमध्ये शिकवेल मी तुम्हाला. ह्याच्यात टॉक्स काढून घ्यायचे. एक वेल आपण म्हणतो ना त्या प्रकारे.
खूप सुंदर दिसतो हा पण आणि सोपा पण आहे ध्यानात आणि लक्षातही राहील तुमच्या इझी. अशा प्रकारे आणि याला खालतून तीन लाईनी मारून घ्यायच्या. अशा प्रकारे आणि याला भरून घ्यायचं. हे चेन काढून घ्यायची. आज व्हिडिओ टाकणार आहे रात्रीच, कारण आज खूप काम होतं मला रविवारचं असल्यामुळं. आता पण आपण तसंच बघू, एक टॉक्सचं चार लाईनी काढून घेऊ. ह्याच्यात अशी शिकवली होती मी कशी काढायची, कोण रेष मारायची, कोण प्रेस करायचं आणि थोडंसं टोक काढून घ्यायचं. याच्या खालून असं शेप द्यायचं यांना. आणि तीन लाईनी मारून घ्यायच्या.
नंतर ही भरून घ्यायचं. अशा प्रकारे आणि याच्या खाली चेन काढून घ्यायची. एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि एक दुसरा दहावा एक घेऊ आपण, जेणेकरून आजचे दहा बेल्ट आहेत. सर्वांनी घरी प्रॅक्टिस करायची आणि सगळे सोपे बेल्ट शिकवलेत आज मी. उद्याच्याला ॲडव्हान्स बेल्ट घेणार आहे. उद्या पण आपला बेल्टचाच क्लास असेल. याच्यामध्ये एक रेष मारून घ्यायची आणि क्रॉस डॉट द्यायची. इथे एक द्यायचं, इथे एक, इथे एक, एक आड एक आड. खूप छान दिसते ही पण बॉर्डर. हे मी सगळं बेसिकमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. डॉट लाईनिंग हे हे सर्व याच्यावरच सगळं काम आहे आपलं. याच्या खाली हे रेषा मारून घ्यायच्या. आणि चेन काढून घ्यायची. जर कुणाला फ्रीमध्ये क्लास शिकायचा असेल तर त्यांनी आपापल्या मैत्रिणीला शेअर करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून तेही फ्रीमध्ये घरबसल्या शिकू शकतील मेहंदी. ज्याला खूप गरज आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा. तर आजचा क्लास कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा क्लास आपला इथेच संपतो. उद्याच्या क्लासमध्ये आपण ॲडव्हान्स शिकणार आहोत. तर आज तुम्हाला कसा वाटला आजचा क्लास मला नक्की सांगा. बाय.